भगवान बाबा की जय, भगवान बाबा की जय, भगवान बाबा की जय,
बाबा की जय, भगवान बाबा की जय,
भगवान बाबा की जय।
bhagwangad, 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 संत भगवान बाबा की जय।
आज या ठिकाणी jayhind फाउंडेशन अहिल्यानगर यांच्या माध्यमातून भगवानगड तिथे शंभर वड अशी वृक्षाची फेरी काढण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी प्रमुख उपस्थिती आशीर्वाद गोरवे डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज आणि प्रधानाचार्य असणारे स्वामीजी महाराज आणि भगवानगडाचे चौथे उत्तराधिकारी कृष्ण महाराज शास्त्री यांची उपस्थिती म्हणजे खूप मोठी उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. आणि भगवान बाबाचा गड मुळातच निसर्गाच्या सान्निध्यात आहे. संतांची शिकवण आहे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. त्याच्यामुळे या ठिकाणी आपण jayhind सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजीराजे पालवे आणि त्यांचं संपूर्ण मित्रमंडळ असणाऱ्या संपूर्ण फौजी कंपनीच्या वतीनं, वीर जवानांच्या वतीनं या ठिकाणी शंभर वड आपण लावण्याचं काम करतोय. भगवानगड तिथे शंभर वड ही घोषणा देत हा कार्य होत आहे. सर्वांना शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
भगवान बाबा की जय, भगवान बाबा की जय, भगवान बाबा की जय.
jayhind फाउंडेशन अहिल्यानगरच्या माध्यमातून आज भगवानगडावर शंभर वृक्षाची वडाच्या वृक्षाची लागवड करण्यात येत आहे. jayhind फाउंडेशनचं पर्यावरण संवर्धनासाठी अहिल्यानगर शहरामध्ये खूप मोठं कार्य आहे आणि याची जोपासना आपण सर्वांनी केली आहे. jayhind फाउंडेशन आणि सर्व आजी माजी सैनिकांच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचं काम करण्यात येत आहे आणि त्या माध्यमातून आज भगवानगड येथे शंभर वडाच्या वृक्षाची लागवड करण्यात येत आहे. धन्यवाद.
सर्वप्रथम jayhind फाउंडेशन अहिल्यानगर यांचं भगवान प- गड परिसराच्या वतीने एकदा आभार मानतो. पर्यावरण जतन आणि संवर्धन ही काळाची गरज आहे. आज आपण जागतिक पातळीवरती जर पाहिलं तर दिवसेंदिवस पर्यावरणाला अतिशय धोके निर्माण होत आहेत आणि या सर्व धोक्यामागे जर मुख्य सहभाग असेल तर तो मानवाचा आहे. जर पृथ्वीला आपल्याला सक्षम बनवायचं असेल तर आपल्याला वृक्षाचं संवर्धन करणं, जतन करणं ही काळाची गरज आहे. आज जर आपण पाहिलं तर दिवसेंदिवस पर्यावरणाची हानी होत चाललेली आहे आणि जंगलाचं प्रमाण, वृक्षाचं प्रमाण हे दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. सजीवाचं अस्तित्व जर टिकून राहायचं असेल तर त्याच्यासाठी पर्यावरणाचं जतन होणं ही काळाची गरज आहे. एक वडाचं झाड त्याच्या आयुष्यामध्ये जेवढा ऑक्सिजन तयार करतं तेवढा ऑक्सिजन जर आपल्याला कृत्रिमरित्या प्रयोगशाळेमध्ये तर तयार करायचा असेल तर कमीत कमी दहा हजार कोटी रुपये एवढा खर्च येतो. आज jayhind फाउंडेशनच्या वतीने शंभर वृक्षांचं जे वडाच्या वृक्षाची जे वृक्षारोपण होत आहे, एवढा ऑक्सिजन तयार करण्यासाठी करोडो रुपये हे मानवनिर्मित लागू शकतात. म्हणून हे फार मोठं काम आहे. पहा, the big story of the small man या म्हणण्याप्रमाणे अगदी लहान माणसाची मोठी गोष्ट असा हा प्रोग्राम आहे. या सर्व प्रोग्रामाला, या कार्यक्रमाला आम्ही परिसरातून जेवढं सहकार्य लागेल तेवढं आम्ही निश्चितपणे करू आणि आम्ही सदैव आपल्यासोबत आहोत.
आज jayhind फाउंडेशनने भगवानगड येथे शंभर वडाच्या झाडाचं वृक्षारोपण केलेलं आहे. या अगोदर पण jayhind फाउंडेशनने नगर जिल्ह्यामध्ये आठ हजार वडाच्या झाडाचं वृक्षारोपण केलेलं आहे. शिवाजीराव पालवे हे jayhind फाउंडेशनचे अध्यक्ष, त्यांचा बऱ्याच दिवसाचा मानस होता की भगवानगड येथे वडाच्या झाडाचं वृक्षारोपण करायचे आहे. आज गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून त्यांनी हा मानस त्यांचा पूर्ण केला आहे. भगवान बाबाच्या आशीर्वादाने त्यांच्या कार्याला आज माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
jayhind फाउंडेशन यांनी भगवानगड ते शंभर वड या उपक्रमाखाली आज शंभर वड या वृक्षाचं रोपण केलेलं आहे. त्यांचा हा उपक्रम यापूर्वीही त्यांनी मोहटादेवी तारकेश्वर गड येथे राबवलेला असून तो पूर्णपणे यशस्वी केलेला आहे. त्यांना जी आमच्या वन विभागामार्फत मदत लागेल ती मदत आम्ही सर्व वन विभागाचे अधिकारी कर्मचारी माननीय आर एफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यास तयार आहोत.
आणि आता भगवानगडावर पण शंभर वृक्ष लावायचा त्यांचा निर्धार आहे. मी त्यांना विनंती केली की मलाही तिथे बोलवा, भगवान बाबाचे दर्शन होईल, वडरोप लावण्याचाही सा आनंद मिळेल.
आज jayhind फाउंडेशन अहिल्यानगरच्या वतीनं bhagwangad तेथे शंभर वड असं एक अभियान राबवण्यात आलं. आजचा हा कार्यक्रम आदरणीय हरिभक्तपरायण भगवान गडाचे महंत नामदेवजी शास्त्री महाराज यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं भगवानगडाचे आदरणीय कृष्णा महाराज व आदरणीय स्वामीजी महाराज, त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण सुदर्शन महाराज शास्त्री, आदर्श गाव पाटोदाचे सरपंच भास्कररावजी पेरे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण तीर्थक्षेत्र bhagwangad या ठिकाणी शंभर वडाची झाडं आणि एक पिंपळाचं झाड असे एकशे एक झाडांचं वृक्षारोपण आज आपण या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं bhagwangad म्हटलं की ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा ज्यांनी बसून या पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी असं एक खूप मोठं महात्म्य. आणि आजचा हा दिवस खऱ्या अर्थानं पवित्र दिवस, गुरुपौर्णिमेचा दिवस असल्या कारणानं या आजच्या या एक गुरुच्या चरणी आपण काहीतरी केलं पाहिजे अशा उद्देशानं jayhind फाउंडेशन अहिल्यानगरच्या माध्यमातून अहिल्यानगर या ठिकाणाहून जवळपास दहा गाड्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्याचे आदरणीय जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया साहेब यांच्या शुभ हस्ते त्या रॅलीचं त्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. त्याचप्रमाणे त्या रॅली रॅलीला आदरणीय निवासी जिल्हाधिकारी दादासाहेबजी गीते साहेब यांनी त्या ठिकाणी त्या रॅलीचा श्रीगणेश केला. त्याचप्रमाणे अहिल्यानगरचे आदरणीय धर्मवीर साहेब जे वनक्षेत्र अहिल्यानगरचे अधिकारी आहेत, त्याचप्रमाणे पाथर्डी तालुक्यातील वन विभागाचे आदरणीय साबळे साहेब आणि सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी आमचे त्रिदल सैनिक संघटनेचे, jayhind फाउंडेशनचे, आमचे कोल्हार गावचे संपूर्ण ग्रामपंचायत आणि गावकरी मंडळी या ठिकाणी आजच्या या गोड कार्यक्रमाला उपस्थित राहिली. खऱ्या अर्थानं झाडं लावली पाहिजेत, झाडं जगवली पाहिजेत आणि आजचा जो हा शंभर वडाचा प्रोजेक्ट आपण bhagwangad या ठिकाणी केलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये ज्या गडाचं नाव देशामध्ये खूप मोठं आहे आणि वडाचं झाड देखील देशामध्ये राष्ट्रीय वृक्ष म्हणून ओळखलं जातं, म्हणजे राष्ट्राला एक प्रेरणा देणारे संत भगवान बाबा आणि राष्ट्रीय वृक्ष त्यांच्या आज आपण या ठिकाणी चरणी अर्पण केलेले आहेत. हा गोड असा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्वांचं मी jayhind फाउंडेशन अहिल्यानगरच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि पावसाळा सुरू झालेला आहे, प्रत्येक व्यक्तीनं एक झाड लावावं अशी मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भगवान बाबा की जय.